नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मी professor and head of the unit, Doctor D Y Patil Medical College, Pimpri, Pune येथे कार्यरत आहे. तर आज आपण बघूया की बरेच जण माझ्याकडे ओ पी डीमध्ये म्हणा किंवा दवाखान्यामध्ये पेशंट येतात आणि ते सांगतात की संपदा मावशी, मला ना असं वाटतं की माझ्या बाळाला दूध पुरत नाही आहे, मी काय करू, वरचं काही सुरू करू का, की मला प्लीज सांग ना. तर मला नेहमीच एक सांगतं, लेकीनो, फार क्वचितच असं कधी होतं की आईला दूध येत नाही किंवा बाळाला दूध पुरत नाही. बरेचदा काय होतं, आपल्या मनाचेच हे सगळे खेळ चालू राहतात आणि आपण थोडंसं ना त्याचा ताणतणाव घेतो आणि त्या ताणतणावाने अजून दूध कमी होतं. तर मी म्हणाला, तर ताणतणावाने दूध कसं कमी होणार? तर एक लक्षात घ्या की थोडं टेक्निकल आहे, पण ऑक्सिटोसिन नावाचा हॉर्मोन असतो जो आईच्या शरीरात स्त्राव त्याचे निर्माण होत असतात. तर ऑक्सिटोसिनचं काम काय असतं की ऑक्सिटोसिन ना दो जो पडदा असतो आईच्या मधला, दुधाच्या <clears throat> लॅक्टिफेरस डक्टमधला आणि बाळामधला तो पडदा, म्हणजे ज्याला आपण डॅमचे दरवाजे उघडणं म्हणतो ना, तोच आहे. तर ऑक्सिटोसिन हा हॉर्मोन हे दरवाजे उघडतो आणि जो दुधाचा स्त्राव आहे तो अखंडरित्या आईपासून बाळाकडे तो जात असतो. आणि हा ऑक्सिटोसिन हॉर्मोन म्हणजे काय माहिती आहे का? तो आहे हॅपीनेस हॉर्मोन. त्यामुळे जितकी आनंदी ती आई राहील तितकाच दुधाचा स्त्राव वाढत जाईल. तर हे झालं थोडंसं तिच्या मानसिकतेकडे. एकदा आनंदी आई झाली की मग असं वाटतं की आता मी सगळं करते, सगळं आनंदी आहे, मग का बरं माझ्या बाळाला दूध पुरत नाही? पण मी विचारते की तुला असं का वाटतं गं की तुला बाळाला दूध पुरत नाही? तर ते ती म्हणते की अगं ते फार किरकिर करतंय मावशी, नाही त्याला सहन होत, ते सारखं किरकिर करतंय, मग ते वरचं दूध दिलं ना की मग त्याला बरं वाटतं. तर ते तसं नाही आहे. एक लक्षात घ्या की दूध न पुरण्याचे फक्त दोनच आपल्याकडे पुरावे आहेत. ते म्हणजे कोणते, की जर महिन्याला किमान पाचशे ते सहाशे ग्रॅम वजन वाढलं पाहिजे, म्हणजे दिवसाकाठी कमीत कमी वीस ते पंचवीस पंचवीस एक ग्रॅम वजन वाढलं दिवसाकाठी तर ते निश्चितपणे सांगतं की दूध पुरतंय. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाने सहा ते आठ वेळा शू केली पाहिजे. जर बाळ सहा सहा ते आठ वेळा शू करत असेल, त्याचं साधारण सहाशे सातशे ग्रॅम वजन महिन्याला वाढत असेल किंवा पंधरा दिवसांनी तीन एकशे ग्रॅम चारशे ग्रॅम वजन वाढलेलं असेल, आपल्याकडे जेव्हा पंधरा पंधरा दिवसांनी दाखवायला येतात तेव्हा लक्षात येतं की वजन तर छान वाढतंय, लघवी व्यवस्थित करते. मग अशा वेळेस केवळ बाळ किरकिर करतंय म्हणजे दूध पुरत नाही हे सांगणं कठीण आहे आणि ते गैर पण आहे. ते असं हसूच शकत नाही. जर बाळाचं वजन वाढलेलं असेल, भरपूर युरिन होत असेल, किमान पक्षी सहा वेळा युरिन होत असेल, याचाच अर्थ की बाळाला दूध पुरतंय.
मग नंतर अनुषंगाने येतं की मग अगं मग बाळ किरकिर का करतंय? तर बाळ किरकिर करायचे अनेक कारणं असतात. एक म्हणजे आपल्याला नेहमी सर्व सगळ्यांनाच परिचित असलेलं की गॅस धरणं. बरेचदा काय होतं, दूध पाजून झालं की आपणही म्हणजे या मुलीही थकलेल्या असतात. कधी कधी रात्री असं होतं की दूध पाजून झालं की तसंच झोपवलं जातं, ढेकर काढला जात नाही. मग ढेकर काढायला हे पाहिजे, आम्ही ज्याला इंग्ल इंग्रजीमध्ये टमी टाईम म्हणतो. तर तो टमी टाईम किमान पक्षी पाच ते सात मिनटं सरळ धरून ढेकर काढला पाहिजे. सरळ धरता आला नाही तर थोडंसं आपल्या हातावर असं बाळ थोडंसं मागे थोपटून पाठीवर थापटी केली की तो ढेकर निघतो आणि तो ढेकर निघाला की गॅसचं प्रमाण कमी होतं आणि बाळाचं रडणं अनुषंगाने कमी होतं. बरेचदा काय होतं की बाळ रडतच राहतंय रडतच राहतंय आणि आपल्याला असं वाटतं की त्याचं पोट दुखत असेल, तो तो झोपत नाही आहे कारण त्याचं भूक भागत नसेल. तर असं काही नाही आहे. अशा वेळेस बरीच अजून कारणं आहेत, ते आपण एखाद्या व्हिडिओ करून मी सांगेनच की बाळ का रडतं. एखादं कारण असू शकतं की बाळाला सर्दी झाल्यानंतर कान दुखत असतो म्हणून ते बाळ रडत असतं. बरेचदा लघवी व्हायच्या आधी बरीच बाळं रडतात. त्यामुळे रडण्याची अनेक कारणं असतात. भूक लागणं आणि दूध न पुरणं हे एकमेव कारण असू शकत नाही. मग ओळखायचं कसं की आपल्या बाळाला भूक लागली आहे? तर त्याला आम्ही क्यूज म्हणतो. म्हणजे की बाळ आपल्याला सं सांकेतिक भाषेत संकेत देत असतं की मला भूक लागली आहे. मग काय काय संकेत असतात? कधी कधी फक्त असे ओठ चोळ जिभेनी ओठ चोखणं, म्हणजे ज्याला म्हणतो ना लिप्स स्मॅकिंग, की असं ओठाची मुवमेंट सुरू होते. कधी कधी बाळाच आईच्याकडे दृष्टीने बघायला लागतं, कारण की स्तनाचा वास येत असतो. आईच्या मांडीत असेल तर स्तन शोधायला लागतं आणि अगदीच परिकाष्ठा झाली भुकेची तर ते बाळ रडतं. तर मग हे बाळाला दूध पाजायचं किती वेळा? तर साधारण असं काही आम्ही म्हणतो की क्यू बेस्ड फीडिंग आहे. म्हणजे काय की बाळाला भूक लागली, त्यांनी असे संकेत दिले, ओठ हलवून, बाळ आई शोधून किंवा एक तोंडामध्ये मुठी चोखून किंवा खूप रडून ते संकेत दिले की बाळाला फीडिंगला घ्या. कारण पूर्वी कसं होतं की घड्याळाप्रमाणे आपलं बाळ काही मशीन नाही की दीड तासांनी दोन तासांनी. हे जो कालावधी आहे तो बाळ स्वतःच सुनिश्चित करतो. मग ते कधी दीड तास असेल, कधी पावणे दोन तास असेल, कधी दोन सव्वा दोन तास असेल. कधी कधी असं होतं की गाढ निद्रेत असलेलं बाळ खूप छान झोपलेलं आहे तर तीन तास उठत देखील नाही. मग अशा वेळेस अबनॉर्मल आहे का, त्याला अगदी दोन अडीच तासांनी उठवून दूध पाजायचं का? तर तसं काही करायची आवश्यकता नाही. साधारण दीड पावणे दोन तासापासून तीन सव्वा तीन साडेतीन तासाचा कालावधी काही काही मुलांचा असतो. कारण ते प्रत्येक मूल स्वतः ठरवतं की आपण किती वेळ घ्यायचं. फक्त एक लक्षात ठेवायचं की जेव्हा तुम्ही स्तनपान करत असता तेव्हा एका बाजूला एका वेळेस द्यायचं. म्हणजे काय की एक बाजू घेतली जर बाळाने तर ती कम्प्लिटली एम्प्टी व्हायला पाहिजे. म्हणजे काय की पूर्ण दहा ते पंधरा मिनटं जे फीडिंग प्रक्रिया म्हणतो ती दहा ते पंधरा मिनटं चालली पाहिजे. म्हणजे काय की कधी कधी काय होतं की तीन चार मिनटं बाळ घेतं, मग छान झोपून जातं आणि मग आई म्हणते अहो मी पंधरा मिनटं घेतलं होतं ना, तर तसं नाही आहे. जी पिण्याची प्रक्रिया आहे ती दहा ते पंधरा मिनटं असली पाहिजे. एक बाजू स्तन पूर्ण एम्प्टी केलं पाहिजे, पूर्ण रिकामं झालं पाहिजे आणि पुढच्या खेपेला दुसऱ्या बाजूला घ्यायचं. प्रत्येक वेळेस दोन्हीकडचं पाजणं अपेक्षित नाही, किंबहुना ते गैर आहे. कारण का की दोन्हीकडचं जेव्हा तुम्ही पाजता तेव्हा एक लक्षात घ्या की पहिले पाच मिनिटाचा जो अवधी असतो दुधाचा तो पाण्याचं दूध असतं, त्यांनी बाळाची तहान भागली जाते. आणि नंतरचे उरलेले दहा पंधरा मिनिटाचं जे दूध असतं ते गाढं दूध असतं, ते थिक दूध असतं, त्यांनी भूक भागते. मग एका बाजूचं जेव्हा स्तनपान आपण पूर्ण कंप्लीट करतो तेव्हा त्या बाळाला पाणीदार दूध आणि गाढं दूध असं दोन्ही दूध मिळाल्यामुळे त्याची तहान पण भागते, त्याची भूक देखील भागते. पण जर आपण दोन्हीकडे पाच पाच मिनटं गेलं तर काय केलं आपण की इकडचंही पाणीदार दूध दिलं, तिकडचंही पाणीदार दूध दिलं, मग अनुषंगाने होतं काय की बाळ जेव्हा पाच सहा वेळा शू करून टाकतं पण त्याचं पोट एक दीड तासात रिकामं होतं, कारण दोन्हीकडचं पाणीदार दूध आलेलं आहे. त्यामुळे मैत्रिणींनो एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही स्तनपान करत असाल तेव्हा एक बाजू कम्प्लिटली एम्प्टी करायची आणि मगच पुढच्या वेळेस दुसऱ्या बाजूवर जायचं. आणि हे असं ऑल्टरनेट, एक झालं की एक, अशा ऑल्टरनेट पद्धतीनं स्तनपान करायचं. त्यामुळे एक लक्षात घ्या की आपल्याला जो दूध पुरतंय हे पहिल्या मनाने ठरवा की, आणि कोणीही आपल्याला सांगू शकत नाही की दूध पुरतंय का नाही. आपलं बाळच आपल्याला फक्त सांगणार आहे की त्याला दूध पुरतंय किंवा तिला दूध पुरतंय का नाही. तिचं वजन वाढत असेल, बाळ छान लघवी करत असेल सहा ते आठ वेळा दिवसातनं, तर आपल्याला वेगळं वरचं दूध, मग ते म्हशीचं असो, गाईचं असो, पावडरचं असो, कुठलंही द्यायची आवश्यकता नाही. कारण कितीही छान दूध पावडर असेल किंवा गाई घरच्या गाईचं दूध असेल तरी त्याला आईच्या दुधाची आणि आईच्या मायेची सर येऊ शकत नाही. अजून एखाद्या कुठल्या विषयांवर, समस्यांवर आपल्याला माहिती हवी असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मी त्याच्यावर एक व्हिडिओ अवश्य बनवेन. धन्यवाद.